हे कशाला?
गणपतीला ते साईडला लावायला लागतील ना थोडंसं, ते घेऊत ना आपण.
घ्या.
हे ना हे सांगते, पण आतमध्ये घेऊन ठेवलं ते ना, मग नंतर आपण तिकडनं येऊ आणि मग जात जात हे घेऊन जाऊ.
बरं, साडी घ्यायची, चला.
साडी आत्ता कशाला?
घ्यायची मला घालायला.
तुला कशाला आता ते?
कशाला आत्ताला? आत्ता म्हणजे गणपतीला घालायला पाहिजे ना मला. लक्ष्मी आल्यात, लक्ष्मीला घालायला.
मग तुझ्याकडे साड्या काय कमी आहेत का?
मला नवीन घ्यायची.
हा, मी मला घे ना आणि तुला घेते.
चला.
नाही आता नाही, आपण नंतर.
नाही नाही नाही, मला लगेच घ्यायची.
मला गणपतीचं सामान, अगं मला बाकीचं सामान घ्यायचं आहे.
बघ सेल लागलाय, चला ना.
कुठं सेल आहे इथं? विशाल मधला सेल संपला, विशाल मधला
हे सेल आहे बघा. नाही नाही, आहे अजून. हो का, लिहिलंय ना अजून.
मग तू बघते कशाला तिकडे?
धमाका धमाका सेल आहे, चला.
इकडे चल ना, इकडे धमाका सगळीकडे.
नाही, मला घ्यायची, चला.
नाही नाही, इकडे मला, अगं मला लक्ष्मीचं सामान घ्यायचं.
नाही नाही नाही, घ्यायची. हा नाही, मला घ्यायची.
आज मला इकडं आज असं असं कुठं असतो?
नाही नाही नाही, चला चला, मला घ्यायची, घेऊन द्या, घेऊन द्या मला.
घेऊन द्या म्हणजे काय? तुझं काय नवीनच असतं? घेऊन द्या म्हणजे आज बाकीचं सामान कधी घ्यायचं?
हा, घेऊन द्या. आणि नंतर घेऊ, पहिलं साडी घेऊ.
साडी म्हणजे मी मला घेईन आणि तुला कसं घेऊ?
आणि तुम तुम्हाला लय मोठं आहे का?
तूच मला घे एखाद्या वेळेस. मला लय मोठे आहेत, पण तुला काही कमी आहे का?
मला साड्या नाही येत एक तर.
अगं पण तुला काही कमी आहेत का?
चला.
नाही, त्यांना विचारतो संपले असेल वाटतं, माहितीये का? हे सगळ्या विकायला ठेवलं त्यांनी, फ्रेश ठेवलं.
नाही हो, सेल आहे ना बघा.
अहो संपलं म्हणलं ना, संपलं ना गं.
नाही आहे, आहे म्हणतेत ना ते, आहे म्हणतेत ना, तुम्ही नाही म्हणा.
मग तू इकडनं येतो ना, तुला तिकडे चल म्हणला मुद्दाम, तिकडनं खरेदी करत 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 इथपर्यंत ह्याच्यासाठी आणलं का मला तू?
नाही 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 नाही, मग तुम्ही असं घेत नाहीत ना, मग इकडं आणावं लागतंय.
असं घेत नाही म्हणजे तुला तर आता आहे ना, तू ऐक ना जरा, उद्या घे ना, परवा घे ना, नंतर घे ना मग नंतर.
नाही नाही, हो का, किती छान छान आहेत बघा. अहो बघा ना, किती छान छान आहे. स्वस्त आहेत, स्वस्त आहेत, महाग नाही आहेत.
अगं ते राहू दे ना, आपण तू
महाग नाही येत हो, स्वस्त आहेत ना. बघा ना आधी.
अहो स्वस्त असू दे ना, पण तू ऐक ना जरा, तू नंतर ये ना.
नाही बघा तर ना, बघायला पैसे लागायलेत का तुम्हाला?
माझे मी आता पैसे नाही आणलेले.
तुमच्या ओळखीचे आहेत ना ते.
असू दे ना ओळखीचे, पण मी आता ऐक ना, तू ऐक ना, मला ह्याची किती खरेदी करायची.
नाही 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 नाही, मला घ्यायची, मी इथून हलणार नाही.
मग दुसरे दुकान आहेत, आपण तिकडे जाऊ.
मला नाही, मला नाही, इथंच घ्यायची मला.
अगं इथं घ्यायची आहे पण आहे.
इथं छान भेटतात
मग मागच्या वेळेस घेतल्या ना तुला इथंच साड्या.
मग इथंच घ्यायच्या ना मग.
मग आता तिकडनं ते सुभाष रोड पासून मिरवत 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 तो आला इथपर्यंत, मला असं आणलं का तू?
हा, मग तसंच घ्यावं लागतंय तुम्हाला, मिरवत मिरवत.
असं नाही, आता नाही. ऐक ना, तुझा तुझ्या कलरला सूट होण्यासारखं नाही, तू लई गोरी आहेस, राहू दे.
बघा ना, लय छान छान आहे तो. नाही आहे हो का, हो का, ही साडी छान आहे.
तू गोरी आहेस लई, तू नंतर घेऊत मग तुला आपण नंतर.
नाही नाही नाही, मी नाही आहे गोरी. हे छान दिसते बघा.
मी पैसे नाही आणले, तुला कळते?
उधार घेऊ ना आपण, ते ओळखीचे आहेत भैया.
आपण घेऊ म्हणजे मग उधारी कोण देणार? तू देणारस काय? आपण घेऊ, आपण घेऊ म्हणते, घेऊन पडते.
मी का देऊ? तुम्ही
तुझा लय तुझा लय अनुभव आहे मला.
तुम्ही देताल ना, मी नाही देणार, तुम्ही द्या.
तुला काय घ्यायचंय?
चल.
ऐक ऐक, तू ऐक ऐक, एवढं आहे ना, आताच्या वेळेस ऐक.
नाही नाही नाही, घ्यायची, मी हलणार नाही इथून. मी.
तू काय करू, उद्याची माझी खरेदी होऊ दे, परवाची होऊ दे, नंतर आपण परत पुढच्या आठवड्यात येऊ. अ, पुढच्या आठवड्यापर्यंत आहे का सेल?
हो आहे.
मला आजच घ्यायची.
काय म्हणते आहे म्हणलेत ना पुढच्या आठवड्यात.
त्या दिवशी पण घेऊन दिली नाही तुम्ही मला. ब्लॅक साडी घ्यायची होती तर घेऊन दिली नाही तुम्ही.
अगं ती ब्लॅक साडी किती महागातली होती माहितीये का तुला?
मग मला घेऊन दिली का तुम्ही? नाही घेऊन दिली ना. मला घ्यायची आता.
मग तू आणल्यावर अशी महागातल्या
नाही, मला घ्यायची,
काही पण येते मला घ्यायचं, काही बी येते मला घ्यायचं, असली कसली का माझ्या डोक्याला ताप येते. मग माझ्यासोबत येते कशाला तू?
मला घ्यायची, घेऊन द्या मला चांगली.
काय ते ओ दोन तीनशे रुपयापर्यंत आहेत का साड्या? दोन तीनशे रुपये, दोन तीनशे रुपयाचे नाहीये,
दोन तीनशे रुपये
ही कितीची आहे ते सांगा
दोन तीनशे पर्यंत बघ ना.
नऊशे नव्याण्णवची.
त्यांना माहिती आहे.
निर्मल की भी कलर चेंज करने.
विशाल कोठारी भाभी आले.
हाँ ए आसिफ, उनको अच्छे अच्छे भारी भारी साड़ी बता, पूरे जो नया नया कलेक्शन आने वाला है पूरे बता दे उनको.
जयदीप थोडं हाताखाली या, थोडं दाखवायला हाताखाली आहे जयदीप तू. हो येतो नाही हाताखाली.
उद्याची खरेदी उद्या, परवाची उद्या, नंतरची उद्या. पुढच्या महिन्यात मी तुला काहीच म्हणत नाही, मी स्वतः तुला घेऊन येते खरेदी.
मला आत्ताच घ्यायचंय,
असं कसं असतं, तू लहान लेकरू आहेस का गं? मला आत्ता घ्यायचं, मला आत्ता घ्यायचं.
मला आत्ताच घ्यायची.
मी मला घ्यायची तर मी म्हणलं होतं उद्या घेऊन ये नंतर.
नाही, तुम्हाला घ्यायची घ्या ना मग, आत्ताच घ्या ना. उद्या काय?
तुम्हाला घे, मी तुला घेते.
हा,
मी तुम्हाला घे, मी तुला घेते.
माझ्याकडे नाहीये काही घ्यायला.
तुझ्याकडे कधी असते?
तुम्ही आहेत ना, मग मला काय गरज आहे द्यायची?
मी आहे म्हणून मलाच घेऊन फिरते, मलाच हे घ्या आणि ते पैसे, ते घ्या ते पैसे, ते घ्या ते पैसे.
दाखवा दाखवा
बघू बरं एखादी साधी मधली दाखवा भैया, साध्या मधली दाखवा काही असेल तर, की हिच्या कलरला शोभल अशा दाखवा. कशी पाहिजे?
दाखवा दाखवा.
बघू. थोड्या जरा ह्याच्या दाखव तर तिकडे बघ.
ओ काय खून व्हायला तर?
कुठे काय बोलले मी त्यांना? काय नाही बोलले,
हा हो, चांगलं भारीतलं दाखवा.
कोणाला नाही म्हणले चांगलं दाखवा साड्या, भारी दाखवा
चांगले म्हणले ना, चांगले दाखवा म्हणले.
हेवी प्राइस दाखवा, हेवी प्राइस एकदम. प्राइस काय याची?
डिझायनर मध्ये.
अगं तुझ्या जीवाच्या हिशोबाने घे ना, ही साडी घालून चालतील का तुला? तुझ्या जीवाच्या
हो काही घ्यायची छान आहे.
ती घ्यायची अजून नाही बघायचे काही?
हम्म. हा, अजून एखादी काढायची ना.
थांब थांब मला बघू दे.
यहाँ पर वो एक ये ऑर्डर की साड़ी है सादी.
ए बाई ओ दुसरा दाखव जरा.
नाही नाही, हीच घ्यायची मला.
हेच घ्यायची असं नको करत जाऊ.
हम्म.
मी आता मी माझ्या मनावर तुला घेणार.
ही अजून एक ती दाखव, ती ती खालची.
तू तर भारीतल्या भारीतल्या भारीतल्याच काढायला लागली. आता एक साधी घ्यायची म्हणल्यावर
हम्म. ही एक घ्यायची,
एक घ्यायची का दोन घ्यायचे?
हे दोन घ्यायच्या,
तू एकच म्हणली.
ह्या दोन घ्यायच्या तो
अगं दोन घ्यायचे तर मग मी काय करू? तुला किती पण घ्यायच्यात मग.
नाही, मला ह्या दोन घ्यायच्या, मला ह्या दोन घ्यायच्यात.
थांब जरा मला बघू दे आधी.
हम्म.
कुठं बी आणले तर तू माझं दिवाळीच कसं काढते ग?
काय ना, फक्त सोळाशे रुपयाची, सोळाशेच रुपयाची लय नाही मग.
अगं पण कुठं पण आणलं सोळाशेच. मग हीच साडी तुम्हाला घेऊन दे, सोळाशे हीच साडी तुम्हाला.
हा, तुम्ही नंतर घ्या, मला घ्या.
असं काय करते का तू? बघू बरं.
तुमच्याकडे लय मोठे आहेत सध्या.
माझ्याकडे काय मग सध्या मोठ्या असतात म्हणते सारख्या.
ते नाही घ्यायची मला, ही घ्यायची, त्या दोन घ्यायच्या.
आता मला माझ्यासाठी तर बघू दे ना जरा चांगली.
हा बघा.
सेल आहे म्हणून आणलंय तू. खरंच साड्या पण चांगल्या आहेत गं. आता ह्या दोन चार साड्या मी घेते आणि पण परत उद्या परवा आल्यावर आहे ना तुला घेते. थांब थांब थांब.
बर,
हे बघ बरं कशी वाटते मला, कशी वाटते?
तुम्हाला नाही चांगली दिसत, मला चांगली दिसते.
No, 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 no.
ए, तुला तुला म्हणजे आता तू दोन काढलेस की,
<laughs> मला घ्यायची, मला घ्यायची. हा, ही पण घ्यायची, ही पण घ्यायची.
दोन काढल्यावर अजून तिसरी
तुमच्यापेक्षा छान दिसते बघा मला.
No, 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 no.
ही काय कर, ही मला राहू दे.
नाही नाही, हे मला घ्यायची.
आता दोन घेतल्यात ना बाई तू,
मग ही पण घ्या ना, दोन घेतल्यात ना, मग अजून तिसरी.
असं काय करायला लागलीस तू?
नाही, मला घ्यायची बघा, छान वाटते मला.
बघू बरं दुसरी दाखव अजून. ती ती दाखव बरं खाली, ती दाखव. साड्या छानच काढल्या तुम्ही सेलमध्ये काढल्यात का अशा? म्हणजे सगळ्या सेलमध्ये आहेत साड्या.
नाही, सगळ्या सेलमध्ये. सेलमध्ये ते सगळे भारी भारी साड्या सेलमध्ये.
बघा सगळ्या सेल मध्ये आहेत. घ्या लवकर लवकर, जास्त घ्या साड्या.
जास्त घ्या म्हणजे कशाला? तू घेऊन दे मग मला.
मी कुठून घेऊन देऊ? म्हणजे माझी सगळी प्रॉपर्टी तुमच्याकडे आणि मी साड्या घेऊन देऊ का तुम्हाला?
तुझी काय प्रॉपर्टी माझ्याकडे आली?
तुम्हीच घेऊन द्यायची.
तुझी प्रॉपर्टी काय आली माझ्याकडे?
हा, माझी सगळी प्रॉपर्टी तुमच्याकडे.
तुझी काय प्रॉपर्टी आली? तुझी प्रॉपर्टी आहे किती?
मग किती आहे म्हणजे लय मोठी आहे, माझावं लागेल जाऊन.
मोजावं लागेल. ते तुझी प्रॉपर्टी नाही, ती माझी प्रॉपर्टी आहे. उगाच उड्या नको मारू.
तुमची नाही, माझी पण आहे.
तुझ तुझा काय संबंध आला?
हा, माझी पण आहे प्रॉपर्टी.
तुझा संबंध काय आला माझ्या जीवावर उड्या मार.
हो काही एक छान.
ही चांगली आहे, ती चांगली राहू दे ना, माझ्यासाठी बघायला लागली आता जरा सेलचा फायदा मला बी घेऊ दे थोडाफार.
मग मला जे आवडते ते काढते ना.
तू एकच घेणारच ना?
हा,
दोन काढले ना आता.
दोन नाही तीन झाले. तो दोन कशा तीन तीन काढल्यात.
तीन नाही, चार काढलेत मी.
अरे तीन ते चार झाले का? एकाचे
हा
मग अजून
दोन, दोनाचे तीन, तीन.
हो काही
दोन कमी काढले मग.
मग मला घेऊ का नको मी काय माझ्या जीवाला?
घ्या ना मग, आता घ्या, आता
हा, हे
आता घ्या म्हणजे
घ्या. या चार काढल्यात.
अशी एक जण राईट काढ बेटा. रेडी ब्लाऊज की.
थांब जरा. ही तरी मला चांगली दिसेल बघ.
घ्या, मला पांढरी आवडत आवडत नाही.
कशी आवडत? मी माझ्या कपाटात दिसल्यावर बरी आवडते. मग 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 कशी करते? माझ्या कपाटात त्या दिवशी पांढरे घेऊन गेली ना, आता तुला
का मी घालून जाईन ही.
मग घेऊ मी आणि घालून तू जाणार?
हा हा, तुम्ही ब्लाऊज शिवून ठेवा, पिको फॉल करून ठेवा, मग मी घालून जाईन.
अजिबात नाही. तू काय मला पागल समजती का काय समजली?
तुम्हाला कोण पागल म्हणा ना.
तू तर पागल केलं मला आता एक साडी म्हणून. तू इथं विशालमध्ये सेल आहे, विशालमध्ये सेल म्हणून आणलं.
घ्या बरं, घ्या घ्या, ते घ्या, छान वाटेल.
मला दिसते चांगली, तू हात नाही लावायचंस अजिबात.
तुम्ही ठेवा, मग मी बघते.
हम्म, तेव्हा मग बघते.
कपाट लॉक लावायचं.
कपाटाला लॉक पण लावा. हिने काय केलं माहितीये का? आम्ही कपाटाला लॉक पण लावलं होतं. तिने कधी जाऊन ती चावी बी बनवून आणली. माझ्या कपाटातल्या अर्ध साड्या बी गायब. आता तू करते काय काय आणि अजून येऊन मला म्हणते माझी प्रॉपर्टी द्या.
लॉक बदलायचा आता.
आता लॉक पण बदलून बघितलं सगळे बाई. माझ्या आधी तिला माहित पडतं माझ्या घरात काय चाललंय ते. हे हिच्या पुढे काही चालत नाही. घ्या घ्या दोन चार साड्या आणि ह्याचं बिल आहे ना नंतर मग पाठवून द्या हिच्या नावावर.
माझ्या नाही, ह्यांच्या नावावर पाठवा.
दोघांच्या
मग प्रॉपर्टी आहे.
हा
नावावर करू,
हा
हा?
दोघांच्या नावावर करू.
दोघाच्या नको, त्यांच्याच करा.
विशालच्या साडीचा चांगलाच फायदा करून घेतला तू.
हा, माझी अर्धी प्रॉपर्टी ह्यांच्या ह्यांच्या पशीच आहे, हे वापरते सगळं.
काय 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 म्हणजे तू आता काय सगळ्या लोकांना सांगत फिरले का काय? माझ्या प्रॉपर्टीवर तुझा काय हक्क?
काय हक्क म्हणजे?
काय हक्क म्हणजे तुझं तू दिली कधी मला प्रॉपर्टी?
हो, मी जावई म्हणल्यावर प्रॉपर्टी असणार का नाही ह्यांच्याकडे? ह्या मोठ्या ह्या सांभाळतात ना.
तुम्ही कसं काय जावं झाले?
हा,
अहो नाही नाही, जाऊ जाऊ आहे ही, पण प्रॉपर्टी मी कमवली, ही कशी हिला कशी देऊ?
बरोबर आहे.
कुठे ह्यांनी नाही कमवली, आमच्या सासऱ्यांनी कमवली. मग दोघींचा हक्क आहे का नाही? पण ह्यांच्याकडेच आहे माझी सगळी.
आता परत नावावर किती महत्व आहे?
हा, ते केलेच नाही ना.
ज्यांच्या नावावर केलीच नाही मग कशी म्हणते? हा?
बरोबर
अहो काय नाही, हिला पण सगळं देऊन गेलं माहिती का?
दोघाचे दोघाचे दोघाची पण आहे.
दोघांचे मग तुम्ही खर्च करा, माझा खर्च कर की मग जरा.
मी का करू?
मग मी का करू? विशालमध्ये सेल सेल तू म्हणून मला आणलं इथं, दोन चार साड्या घेतल्या तर घेतल्या. आणि आता बघा ही उद्या अजून दोन चार जणींना सांगते ही साड्या लई चांगल्या आल्यात म्हणून, आणि परत मला घेऊन येते.
घेऊन वर्षात एकदा सेल विशाल साडीमध्ये
विशाल साडीमध्ये का माझं मला मला साड्या काढायला लागलीस तू.
बघा ना, कळतच नाही त्यांना. हम्म. घ्या बरं पटकन, चला. अजून लय सामान घ्यायचं, चला चला लवकर.
आता राहिले का माझ्याकडे? माझ्या पर्समध्ये आता नाही सामान
हा, डेकोरेशनचं सामान घ्यायचं अजून, आवरा पटकन.
मला तर साड्या तुला पण जरा पण मला एकदम भारी मध्ये दाखवा, एकच दाखवा, लय भारी मध्ये साडी दाखवा.
हा?
तुझ्या तुला जेवढ्या घ्यायच्या ना तेवढ्या घे.
मग काढल्यात ना.
काढल्यास ना तो खरं सांग तुझी काय प्राइस हो?
हम्म. हा, त्याची प्राइस
समजा बघू.
पंधराशे. हम्म. हे पण मला घ्यायची.
तुझं काय तर द्यावं म्हणजे डोक्यातच टाकते. चल चल चल.
हा, मला घ्यायची साडी. नाही, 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 नसते येत, नसते येत.
काय भारी.
नाही, मी नाही येत, मी नाही येत.
पण किती दहा पंधरा काढले काय तू साड्या विशालमध्ये सेल असेल.
अहो, चार पाचच काढल्या, पंधरा नाही काढल्या.
पाच म्हणजे तुम्हाला आणखी तर घेतो ना.
तुम्हाला तुम्हाला पंधरा मीटरचा कपडा बांधताय का? मला मग मला पाच मीटरच्या आहेत ना.
नाही, तुला काय पाच दोन मीटर पाच मीटरच्या पाच मीटरच्या.
हा मग मग तुमची साईज बघा, माझी बघा.
अगं मला तुला किती साडी मला
हा, सोडा मला किती दाबायला लागला, किती ताकद आहे तुमच्यात, किती जाड आहे तुम्ही.
तू थोडा वेळ दाखव, खाली
नाही नाही, सारखा मला घ्यायच्या साड्या, सारखा.
अगं तू थोडा वेळ
मला एक नाही, हो का एक तेवढेच घ्या, जास्त नको. दोन अजून कुठे गेल्या काढलेल्या? अजून काढल्या होत्या ना.
आता मी असं बोलते.
हा, अजून काढल्या होत्या ना, दोनच आहे तिथं. अजून कुठे गेल्या?
तुला आणायचं होतं ना कुठे? ए, काय काय? हा, विद्या.
मला एवढ्या घ्यायच्यात.
एवढं नाही मग माझ्या एवढ्या साड्या असतात.
नाही नाही, एवढ्या घ्यायच्यात मला. हा, द्या बिल लवकर. नाही नाही, बिल द्या लवकर.
मी नाही मी नाही तो हिच्याकडनं भेटल्या.
नाही, त्यांच्याकडून घ्या बिल.
नाही, नाही,
नाही नाही,
हा, मी वीस हजार, मी वीस हजार नाही घेतले.
बघा तुम्ही तुमचं, द्या नाही तर बसा.
अहो, तुम्ही तिच्याकडनं पैसे घ्यायचे होते ना.
मला काही घेणं देणं नाहीये. पैसे तुम्ही द्या आम्हाला. आणलं कुणी? तुम्ही आणलं आम्हाला.
अहो, ती साडी काय संबंध? मी तर साड्या पण नाही घेतल्या.
त्यांना बाहेर मोठं द्या असे पैसे घेतल्याशिवाय.
मी साड्या पण नाही घेतल्या ना, ती साड्या.
तुम्ही कुठून आणा, काही करा, माहित नाही, पैसे द्या बस.
नाही नाही बाबा, असं
आम्ही त्यांना ओळखत नाही कोण आहेत ते.
वीस हजार रुपये मी कुठून देऊ?
कुठून द्यायला माहित नाही आम्हाला, त्यांनी कशी जायचं नाही तुम्ही.
मी मी आता गपचूपच बसले होते ना. तुम्ही एवढं साड्या तुम्हाला म्हणलं होतं.
हे नाही साड्याचं बिल करून दे.
तुम्ही तुम्हाला पण कळायला पाहिजे होतं. तुम्ही पटापट चांगल्या चांगल्या
माझं काय सर, आता आम्ही आम्ही कस्टमर त्या हिशोबाने दाखवलं तुम्हाला.
तुम्ही चांगल्या चांगल्या साड्या काढत गेलं.
हो, आता माझ्या माझ्याकडे दुकान प्रत्येक साडी चांगलीच आहे.
अहो, तुमच्या दुकानात चांगली आहे. आता मी मी वैयक्तिक घेते ना तुमच्याकडनं साड्या कायम.
हा हो, घेता म्हणून तर आम्ही दाखवलं ना, नाही तर आम्ही इतकं असं इतकं अं, सध्याला सीझन सेल चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही पटापट घेतल्या साड्या.
पटापट घेतलं तर माझी तर खरेदी बी बाकी राहिली. आता वीस हजार रुपये तिच्यासाठी, वीस हजार मी माझ्यासाठी घेतल्यावर वेगळं.
हा ते बरोबर, पण आता वीस हजार द्या. कॅश करू का फोन पे करू का कार्ड करू?
आता काय म्हणजे तो काय पागलच बाई बाई हिला आणल्यावर आहे ना काय कायमच अशी करते अहो ती काय करावं
आता आता मी काय करू ते तुमचा अं, प्रश्न आहे, माझा काय आहे? मी तर दाखवलं.
कार्ड.
हा, कार्ड ए कार्ड पेमेंट करा.
काय करणार हो?
किती झालं त्यांचं? वीस हजार तीनशे साठ. वीस हजार तीनशे साठ रुपये. वीस तीनशे साठ बाबा बरं जाऊ दे, भाभीसाठी डिस्काउंट ते आता थोडंसं हे झालं, तीनशे वीस हजारच कर.
मग तीनशे साठ तरी सोडा की.
लयच पागल केलं नाही बाईनी आता.
आता काय करा, तुम्ही आधीच बाबा मला सांगायचं होतं इतके भारी दाखवू नको, मी दाखवले नसत्या.
पण मी त्या भैयाला सांगितलं होतं ना थोडे कमी कमीचे दाखव, तुम्ही बरोबरच हे केलं.
नाही. आता तुम्ही मला सांगायचं, त्याचं काय आहे? मला सांगायचं भाभी आधी.
अहो तरी चार दिवसापासून ते म्हणत होते विशालमध्ये सेल हाय हाय, मला काय माहिती तुम्हाला घेऊनच येणार आहे म्हणून.
हा हा हा
कार्ड मध्ये काय दोन हजार रुपये दाखवतात ते.
काय?
हा
हा.
अहो, बाबू, अहो कार्ड पण माझं दिवसभर तिच्याकडेच होतं ना.
मग आता काय करा त्याच, आता काय करा, मिस्टरांकडून कोणाकडून ते अं, दोन हजार एकर अठरा हजार रुपये त्यांचे फोन पे कशाने मागवा, मला तेवढं पेड करा.
ते तुम्ही बघा आता त्यांना, तुम्ही ते
आता आहे का नाही बाबा?
नाही नाही आता शहरी रुपये जाता येत नाही तुम्हाला.
हा
अहो ह्याच्यामध्ये माझे तीस पस्तीस हजार रुपये होते ना.
आता मी काय करू, आता मला थोडी माहिती आहे.
ते काय करणार आता?
ते दोन हजार दाखवते बॅलन्स सध्याला. काय काय दोन हजार म्हणजे तुम्हाला ते समजा एकोणीसशे रुपयेच वारा वापरते, शंभर रुपये ते ठेवावं लागते. त्यामुळे तुम्ही काय करा, मला एकोणीसशे रुपये, हा अठरा हजार शंभर रुपये मला कसे फोन पे कसे तरी करा किंवा कॅश आणून द्या, कोणाला मागवा.
अठरा हजार शंभर फोन पे करा.
अठरा हजार शंभर.
शंभर. हा हा, आता अग महिनाभर कामाला माझ्याकडे पेमेंट बी नाही ना, लेडीजला माझ्याकडे स्टार्टिंग पाच सात हजार रुपये.
अगो. तुमच्याकडे महिनाभर कामाला राहील. अहो, पाच हजार काय होतील मला आता खर्च करायचं माझं ते तीन पस्तीस हजार रुपये महिना मी खर्च करते ते पण नाही.
हा मग तीन महिने तीन महिने करावं लागेल भाभी.
आता वीस हजार पन्नास हजार रुपये ह्या बाईने माझ्या एका दिवसात.
पण आता काय, आता आता ऐका ना, काय वेगळी सेव्हिंग असेल त्या तुम्हाला आणून द्या.
सेविंग पण त्या बायाने काय केलं काय माहिती का, सकाळीच कपाट उघडलं होतं तिने माझं.
अगं बाय, आता काय करा बाबा, आता तुमचं हेच झालं. आता काय म्हणते की करायला गेले गणपती झाला मारुती, मारुती नाही मसोबा झाला भाभी तुमचा तर.
माझं ते ही काढून मला मसन वाटत गेल्याशिवाय ही बाई गप्पच बसणार नाही, गप्पच.
हा हा, ते मसन वाटत जायच्या आधी माझे पैसे द्या भाभी.
No, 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 no.
<laughs>
तेवढा तरी विचार करू की फार.
नाही नाही जाय
लय दुनिया बेकार आहे हो, काय सांगू
दुनिया मग आता भाभी मला बी वरून पैसे देऊनच आणलेत ना भाभी.
No, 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 no.
माझा दहा पाच टक्क्यावर सेल मध्ये बिझनेस आहे, अन तुमची वीज गेल्यावर मी काय करू?
कोणाकडनं तरी मागून.
मागवा मागवा, मी- मिस्टरांना लावा,
No, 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 no.
ते तर मला घरात बी घ्यायचे नाही.
भैयाला लावा, मग आता काय करावं?
तो तर म्हणाल तू तिकडे कर, तो हिला घेऊन
मैत्रिणीला.
अगं ऐक ना, अं, एक काम होतं ते अं, अठरा हजार किती?
शंभर.
अठरा हजार शंभर रुपये मला टाक ना लवकर. मी तुला सकाळी उद्या, हा उद्या टाकते तुला उद्या. आधीचे, अगं आधीचे पण दिल ना उद्या. काय म्हणते ते जावेने घेतले माझ्या नावावर तुझ्याकडनं बी. आयुष्यभर. बरं आपण उद्या बघूत काय ते. फक्त मला आत्ता टाक अठरा हजार शंभर रुपये टाक. हा तुला वाटलंच होतं ना काहीतरी होणार आहे. फोन आला म्हणजे पैसेच आहेत. जाऊ दे बाई, टाक मला. तुला काय करायचं बाकीचं? मला टाक मला ना तू. हा टाक मला, मी बघते उद्या. हा हा टाक लवकर.
आता टाकायला लागली एक मिनिट.
बरं बरं, फोन पे करू का बिलवर? मग काय करतो, दोन हजार एकोणीसशे रुपये अं, कार्ड बिल आणि अठरा हजार शंभर फोन पे करतो, चालेल ना? हा भाभी, हा ते बी सांगतो मग आता ह्याच्यात ह्याच्यात तुम्हाला साडी बदलून मिळणार नाही, काही नाही हा भाभी. हा ते नाही सांगतोय, उद्या तुम्ही म्हणता मी मी घेतली तसं काही होणार नाही.
आता ती कशाला बदलायला येईल परत?
माझा सेल संपायला लागला, त्याच्यामुळे कॅ no cashback no exchange हा. हम्म.
आता ती येतच नाही परत. तुम्ही जे करायचं ते बिल करा आणि मग बघा.
ते व- चाला नाही. हम्म. हे बिल. हा हो हा, हे करा, फोन पे करा.
आता एकदाचं काहीतरी बरं ते करायचं. बरं, मी म्हणलं होतं ना उद्या वगैरे केलं तर
नाही ना भाभी, मी माझं कॅश अँड कॅरीच आहे. असं कोणाला हे बघा ना काय पाठी लावली, रुपया उधार मागूच नाही.
चालतंय. आता येऊ का? झाले तुमचं.
हो हा, आले आले आले, ऑनलाईन आले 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 आले.
आता
या भाभी, welcome दिवाळीच्या खरेदीला. आता या दसऱ्याला वगैरे या, भरपूर स्टॉक येणार आहे आता.
आता आता मी आले ना इथे आता.
हा, आता दिवाळीचा स्टॉक आला ना भाभी, नक्की या. हो, मग वाटलं तर मेसेज करीन. थांब ना, दोन चालू आहे अजून. हा, चल.
बाई, हिने लयच खड्ड्यात टाकलं ना. क्रेडिट कार्ड बी गेलं, सगळंच गेलं कपाटातलं. तर काय करते काय माहिती. वीस हजारच्या साड्या कुठे घेतल्यात का? आता गेली पण कुठं काय माहिती बाई. इकडं इकडं जेसन पळाली, ती पळालीच. असं कुठं असते का? घ्यावं ना जरा दमाने घ्यावं, नंतर घ्यावं. आता गेली कुठं असेल बाई? आता ही गाडीची चावी बी तिच्याकडेच आहे. लयच बेकार बाई बाई, काय करावं बाई आता हिचं? आता फोन चावी पण घेऊन पळाली ना ते. काय पागल असेल बाई. वीस हजाराचा खड्डा, पस्तीस हजार तीन दिवसभर क्रेडिट कार्ड केलं काय असेल, काय घेतलं असेल बाई आता त्यांनी? लय अवघड आहे ना. पस्तीस हजार मी दिलं कशाला असेल तिच्याकडे क्रेडिट कार्ड आहे का? बोर्ड बोलून घेतलं, म्हणजे बघू फक्त कसं असतंय ते. कार्ड बी गेलं, कार्डचे पैसे गेले, वीस हजार गेले, एका दिवसात पन्नास हजार रुपये गेले. गेली कुठं असेल पण आता ही? आता हिला लयच अवघड आहे ना बाई. कसं काय करावं बाई आता हिला? गाडीची चावी बी नाही, रिक्षा जाऊ का मी घरी? आले का? एवढं काय पागल आहेस का तू? मला वीस हजार सोडत नव्हते देते तू. असं काय बोलावं लागतं तुम्हाला? असं असं नको करू. वीस हजाराचं सामान घेतलं तू. बरं, कार्डचं काय केलं तू कार्डचं? कार्ड दिलं माझ्याकडे पस्तीस हजार रुपये नाही त्याच्यातले. मला माहिती. पस्तीस हजाराचं दिवसभर काय केलं तू? शॉपिंग केली. पस्तीस हजार रुपये होते. मला काय माहिती किती होते? मारून गेले. पस्तीस हजार ते होते, वीस हजार इथं झालेत. मला माहिती आहे. वीस हजाराचं काय माहिती मला. वीस हजार नाही, चल आता येऊ येऊ नको माझ्यासोबत अजिबात. पागल झाली, कुठे कुठे घालते? चल चल आता. चल, तुला ना जोरात सांगते मी, चल चल पागल. चल.